तर हाय, बघा घर आमचं. तर अं, उद्या छोटीशी पूजा आहे, तर आम्ही चाललो आता तामशाला सामान आणण्यासाठी.
चलो.
चलो आई चल, आई चल ना.
आम्ही कापायला न्यायली कोंबडी.
गावरान कोंबडी. दीदी बूट कुठे आहे?
घरी कापू तिथे जाऊ दे.
तुला खायचंय का? हो इकडे ते कोंबड्याचे. बघा कोंबडी दोन घेतल्यात कापायला, ते बघा तिकडे. तर बाबांनी घरीच कोंबड्या कापल्या होत्या आणि मग आम्ही आलो तामशातून सामान घेऊन आणि मग टाकलं गावरान चिकन शिजायला. तर बघा नंबर एक, दोन कोंबड्याचं मटण, चिकन आहे, मटणच येतं सॉरी. तर मस्त कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि घ्यायचं खाऊन.